नाशिकमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेत एक छत्तीस वर्षीय विवाहित महिला एका पंधरा वर्षाच्या तरुणासोबत पळून गेल्याची घटना घडली. मात्र या घटनेच्या काही महिन्यानंतर दोघेही परत आले, पण नंतर जे दोघांसोबत घडलं ते खूप भयावह होतं. पुढे पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या घटनेतील महिला ही विवाहित होती. तिच्यासोबत तिचा पती, मुलगा आणि मुलगी अशा तिघांसोबत ती सिडको परिसरात राहायची. या दरम्यान तिच्या परिचयाचा एक पंधरा वर्षीय मुलगा तिथंच जवळ राहायचा. या मुलासोबत तिचं नेहमी बोलणं चालणं असायचं. या दरम्यान विवाहित महिलेचे मुलासोबत प्रेमसंबंध जुळले होते. या प्रेमसंबंधातून दोघांनी पळून जाण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यातच दोघेही पळून गेले. पळून जाताना दोघांकडे थोडे थोडकेच पैसे होते, त्यामुळे दोघांचे काही दिवस चांगले मजेत गेले. पण नंतर पैसे संपल्यानंतर दोघांना एका मुंबईच्या बांधकाम साईटवर राहावं लागलं. त्यानंतर पुढचे दिवस आणखीनच कठीण जाण्याच्या भीतीनं दोघांनी पुन्हा माघारी जाण्याचा निर्णय घेतला आणि दोघे कायद्याच्या कचाट्यात सापडले. दरम्यान दोघांच्या कुटुंबियांनी बेपत्ता असल्याच्या तक्रारी पोलीस ठाण्यात दिल्या होत्या. त्यानुसार घरी परतल्यानंतर महिलेच्या नवऱ्यानं पोलिसांना याबाबतची माहिती दिली. यानंतर पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केला. यावेळी दोघांनीही मर्जीनं पळून जाण्याचा निर्णय घेतला होता, पण मुलगा हा अज्ञान असल्यानं महिलेवर त्याच्या अपहरणाचा प्राथमिक गुन्हा दाखल केला. त्यामुळे महिलेच्या अडचणी वाढल्यात. या घटनेची चर्चा नाशिकमध्ये रंगली आहे.